ती गोष्ट आहे. हे बेटा, तुला मोठं व्हायचंय ना, निश्चित तू मोठं होशील, पण तुला पावला पावलाला एक गोष्ट पचवता आली पाहिजे. एक गोष्ट, ती गोष्ट म्हणजे समाजाचा अपमान. अपमान हा समाज पावला पावली अपमान करतोय आणि त्या अपमानामुळं माणूस खचल्या जातोय आणि रिटर्न येतोय. मायबाप, हा असं कसं म्हणलं असेल, तू असं कसं म्हणलं असेल? लोक फक्त अपमान करतात, आपण सतत अपमानित होतो. काय लोक एकदा अपमान करतात, पण आपण सतत अपमानित होत असतो. तो असा का म्हणला असेल, तो असा का म्हणला असेल, तो मला असं म्हणलाच का? तो एकदा बोलून जातो, पण आपण आयुष्यभर ती गोष्ट मनात ठेवतोय. आणि ती गोष्ट जर मनात ठेवली तर त्या ठिकाणी माणसाचा आत्मविश्वास हरत असतो, लक्षात ठेवा. आणि ज्या व्यक्तीचा आत्मविश्वास हरला रे हरला, ती व्यक्ती जीवनात प्रगती करू शकत नाही. म्हणून आपला आत्मविश्वास ढळू देऊ नका, हरू देऊ नका. काही हो, लढत राहा, अरे लढत राहा. यश तुमच्या त्या ठिकाणी, भविष्य तुमच्या हातात आहे, हातात आहे. मोठं होणं, गरीब होणं हे आपल्या हातात आहे. प्रयत्न असावे मायबाप, प्रयत्न असावे. करत राहा, प्रयत्न करत राहा. प्रारब्धात असेल तर निश्चित मिळेल मायबाप, पण प्रयत्न हारता कामा नये. ध्येय फार महत्त्वाचं आहे. म्हणून पोरावं हारू नका रे. अरे तरुण आहात तुम्ही, कधी जीवनात व्यसनाच्या नादी लागू नका. हा, कोणाच्या कधीच मागं पळू नका. जग तुमच्या मागं पळायला पाहिजे असं ध्येय ठेवा. काय कोणाच्या मागं पळायचं नाहीये, अजिबात नाही पळायचं. असं बनवा ना सक्षम स्वतःला, असं बनवा की जग तुमच्या मागं पळावं. हे अशी स्वप्न असावी. तुम्ही सुंदर आहात, तरुण आहात, देशाचे तरुण आहात, भविष्यात असं वागा ना. अरे जा रे, हे व्यसन जे आहेत ना द्या सोडून. सुंदर चेहरा आहे, प्रसन्न राहा, सुंदर दिसा. जगानं तुमच्याकडे पाहत बसावं, तुम्ही जगाकडे पाहू नका. अशी किंमत मिळवा ना की गल्लीतून जात असताना बापाची छाती वर भरून आला पाहिजे. हा, वर भरून आला पाहिजे मायबाप. इतिहास निर्माण झाला पाहिजे, आपल्या आईवडिलांना आपला गर्व निर्माण झाला पाहिजे. आणि हे जगणं आहे ना, हे जगणं आहे ना आपल्या हातात आहे. मी असा आहे, मी तसा आहे, मी काय नाही नाही नाही. ऐका मायबाप, स्वतःला सक्षम बनवा, आत्मविश्वास ठेवा. कोणाचं जीवन पाहू नका, स्वतंत्र जगा, स्वतंत्र. संगतसुद्धा चांगली करा मायबाप. आणि संगतीनं सगळं होत असतं, लक्षात ठेवा. आईवडील जे तुम्हाला 50, 100, 250 रुपये देतात ना रे, जरा विचार करा ना, त्या बापानं जे बॅलन्सला पैसे दिलेत, कुठून आणलेत, काय आणलेत. आणि त्या बॅलन्सला मोबाईलमध्ये पैसे टाकल्यानंतर रात्रभर तुम्ही गेम खेळत बसतात, हे खेळत बसतात, ते खेळत बसतात. ज्या बापानं त्या ठिकाणी अभ्यासाचा निमित्त करून तो मोबाईल तुम्हाला दिला रे, त्या मोबाईलचा वापर आपण असा करतोय. त्या बापाच्या जोपर्यंत तुम्हाला कष्टाची जाणीव होणार नाही ना, एकदा त्या बापाला ज्यावेळेस तुम्ही 50 रुपये 100 रुपये फीस मागता ना, एकदा लपून छपून जरा बापाच्या पाठीमागं जा, तो बाप ते 100 ते 50 हजार कसे आणतो ना, एकदा बघा, तुमच्या डोळ्यात पाणी येईल रे, पाणी येईल.
ते 1000 रुपये आणण्याकरता, 100 आणण्याकरता बापाने कोणाला भीक मागितली असेल, एखाद्या सावकाराकडे गेला असेल, किंवा दिवसभर एखाद्याकडे दिवसभर काम केलं असेल रे उन्हातान्हाचं, आणि ते पैसे तुम्हाला दिले असेल. पण बाप कधी सांगत नाही, लेकरा माझ्या सोन्या, की हे पैसे मी असे असे कष्ट करून आले, नाही सांगत रे. पण जीवनात त्या बापाच्या कष्टाची जाणीव ठेवा, बास, बाकी काही करू नका. एकदा बापाच्या कष्टाची जाणीव ठेवली ना, तुम्ही सक्सेस झालात रे, बास, काही करायची आवश्यकता नाही, काही करायची आवश्यकता नाही. दुनियात लक्षात ठेवा, आपलं कौतुक करणारे, तोंड भरून कौतुक करणारे फक्त आईवडील असतात. एकदा आईवडील गेले ना, ही प्रेमाची सावली ना पोरा हो, निस्वार्थाची सावली ना, पुन्हा जगात कुठं राहत नाही. निस्वार्थ प्रेम करणारे आपले आईवडील असतात. तेवढं जपा मायबाप, ध्येयाकडे लक्ष द्या, प्रयत्न करा, खूप चांगलं काम करा. आणि काम करत असताना आपल्या आईवडिलाची आठवण ठेवा. ठेवाल ना? ठेवाल का? खरंच ठेवणार? सगळे ठेवणार? बरं, याच्यामध्ये कोण कोण व्यसन करतं रे? कसे सांगावं? पण आज पुन्हा आम्ही व्यसन करणार नाही असं कोणाकोणाला वाटतंय? हा, नाही नाही, बिनधास्तपणे कोण कोण व्यसन करत नाही मला ते सांगा. मला सुपारी खात नाही, आम्ही काहीच खात नाही, असं कोण कोण करत आहे? बाकीचे सगळे खातात का? नीट बसला जरा, मांडी घालून बसावं. शाळेत नाही बसलो आपण. हां, हात वर करा, मस्त हुशार आहात तुम्ही सगळे. सगळेच, कोणाला कोणतीच व्यसन नाही का? आणि आता प्रयत्न करा की इथून पुढं आम्ही सुद्धा कथे शपथ घेतोय, इथून पुढे आम्ही व्यसन करणार. जरा जोरात म्हणा, व्यसन करणार, आई वडिलांना त्रास देणार, वाईट संगत धरणार. खरंच तुम्ही कथेत हा म्हणलात, ही ग्वाही कथेमध्ये दिली आहे, आता खोटं बोलायचं. आणि ध्येयाकडे लक्ष द्या, निगेटिव्हमध्ये जगू नका अजिबात. प्रत्येक दिवस विचार करत असताना, घराच्या बाहेर पडत असताना पहिलं दर्शन घ्यायचं नाही तर आईवडिलाचं घ्या, नंतर देवताचं दर्शन घ्या. सगळी कामं तुमचे सक्सेस होतील. हा, बास सुफल तुमचे सगळे कामं होतील. बास एकदा आईवडिलाला जपले ना, मंदिरातला देव तुम्हाला बरोबर जपतो. हा, हर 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 हर.